चला बाळांनो, आज मी नवीन recipe घेऊन आले. आज मी पत्ता गोबीचे manchurian बनवणार आहे. अर्धा किलो गोबीचा गड्डा घेतलेला आहे. हे आपण प्लेटमध्ये बारीक खिसून घेऊ. हे बघा, पूर्ण गड्डा मी बारीक खिसून घेतलेला आहे. जास्त जाड पण नाही खिसायचा, जास्त बारीक पण नाही खिसायचा, मध्यम आकाराचा असा खिसून. एक वाटी मैदा, एक वाटी कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्काचं पीठ, चवीनुसार मीठ, एक चम्मच लाल मिर्च पावडर, थोडा कलर, एक वाटी मैदा, एक वाटी कॉर्नफ्लॉवर, लाल मिर्च पावडर. पूर्ण सामग्री याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये कलर येण्यासाठी थोडा कलर टाकून घेऊ. याला आता चांगलं मिक्स करून घेऊ. याला पाणी टाकायची गरज नाही, गोबीला पाणी सुटते. चांगलं पीठ मळून घेतलंय. चूल पेटून घेतली. कढईला माती लावून घेऊ. कढई काळी होऊ नये म्हणून याला माती लावून घेतली. ही आता चुलीवर ठेवू. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल जरा जास्त टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये manchurian तळून घेऊ. एक एक करून पूर्ण असे तळून घ्यायचे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
kurkurit manchurian तयार झालेले आहेत. आपल्या मावशीचा video आवडला तर लाईक आणि फॉलो करा.